23 मार्च शहीद दिनानिमित्त संभाजी आरमारच्या वतीने शहिदांना मानवंदना देण्यात आली.
23 मार्च 1931 या दिवशी सशस्त्र क्रांती लढा उभारून ब्रिटिशांना दणका देणारे क्रांतीवीर शहीद भगतसिंग, सुखदेव, राजगुरू या महान सेनानींना ब्रिटिश सरकारनं फाशीची शिक्षा दिली होती. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील सर्वोच्च त्याग करणाऱ्या या क्रांतीवीरांना प्रतिवर्षीप्रमाणे संभाजी आरमारच्या वतीनं मानवंदना देण्यात आली. भारत माता की जय, वंदे मातरम, इन्कलाब जिंदाबाद, शहीद जवान अमर रहे या जयघोषात संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून शहीदांना अभिवादन करण्यात आलं. दरम्यान केवळ सत्याग्रहाच्या मार्गाने देश स्वतंत्र झाला नसून चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वाखाली शहीद भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्यासारख्या असंख्य जिगरबाज क्रांतीवीरांच्या लढ्याचा धसका ब्रिटिशांनी घेतला होता. त्यामुळंच हा देश सोडून ब्रिटिशांना जावं लागलं. या बलिदानाचं स्मरण आणि प्रेरणा प्रत्येक भारतीयानं आपल्या काळजात जपून ठेवली पाहिजे, असं प्रतिपादन संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी केलं. यावेळी संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, उपाध्यक्ष शशिकांत शिंदे, जिल्हा प्रमुख अनंतराव नीळ, सागर ढगे, अर्जुन शिवसिंगवाले, अमित कदम, रेवण कोळी, अविनाश विटकर, मल्लिकार्जुन पोद्दार, राजू जगताप, संतोष कदम, गिरीश जवळकर, निहाल शिवसिंगवाले, सचिन लंगाळे, जनार्दन मदले, उदय राजपूत, बाळासाहेब वाघमोडे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.